हर हर महादेव. सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. या नवीन वर्षामध्ये तुम्ही काय नवीन ठरवलं आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी ठरवलं आहे की मी कंटिन्युअसली यूट्यूबवरती व्हिडिओज टाकत राहीन, बिलकुल आळशीपणा करणार नाही. तर आजचा दिवस मी सुरुवात केला मोड आलेली मुगाच्या नाश्त्यापासून, त्याचबरोबर थोडेसे ड्रायफ्रूट्स आणि शेंगदाण्याचा लाडू, म्हणजे एकदम हेल्दी असं खायचं ठरवलेलं आहे या वर्षामध्ये, ऑब्व्हियसली दरवर्षीप्रमाणेच. तर त्यानंतर आम्ही गेलोत बनशंकरी मंदिरामध्ये दर्शनाला. महादेवाच्या दर्शनाशिवाय नवीन वर्षाची सुरुवात कशी करणार? आणि घराजवळ जर एवढं सुंदर मंदिर असेल तर मग तुम्हाला दुसरं कुठं जाण्याची काही गरज नाही आहे. आम्ही जिथं राहतो तिथून दोनच मिनिटाच्या अंतरावरती हे मंदिर आहे आणि खूप सुंदर आणि खूप जुनं बांधकाम आहे याचं. बाराव्या शतकातले हे मंदिर आहे. ही आहे बनशंकरी देवी आणि इथंच आणखीन एक गाभारा आहे, म्हणजे एकाच मंदिरामध्ये दोन गाभारे आहेत. मोस्टली आपल्याला एका मंदिरामध्ये एकच गाभारा पाहायला मिळतो. तर ह्या दुसऱ्या गाभाऱ्यामध्ये आहेत आपले शिवजी, महादेवाचं पण हे मंदिर आहे. तर इथलं जे काही तुम्हाला बांधकाम दिसते हे खूप कोरीव काम आहे आणि असंच तुम्हाला पाहायला हम्पीमध्ये सुद्धा मिळेल. आम्ही जिथं राहतो तिथून हम्पी फक्त दोन ते तीन तासावरती आहे, त्यामुळे तिथलं आणि इथलं बांधकाम खूप असं सिमिलर तुम्हाला दिसेल. ही बनशंकरी देवी आहे. तुम्ही खाली बघाल तर यालासुद्धा जसं महादेवाची पिंड असते त्याच प्रकारे बनशंकरी देवीचं हे मूर्ती आहे. आणि हे जे काही बांधकाम दिसते ते चोला राजघराण्याच्या आधिपत्याखाली याचं बांधकाम झालेलं आहे, जे तुम्हाला हम्पी आणि बदामीमध्ये देखील पाहायला मिळतं. इथे एक शिलालेख होता, परंतु तो खूप पुसले पुसला गेला आहे आणि तो कन्नडमध्ये आहे, कारण की ऑब्व्हियसली हे कर्नाटकामध्ये मंदिर आहे आणि आम्ही कर्नाटकमध्ये राहायला आहोत सध्या. बाहेरच्या बाजूनं सुद्धा तुम्हाला खूप सुंदर याचं बांधकाम पाहायला मिळेल. हे मंदिर सध्या इंडियन गव्हर्नमेंटच्या अधिपत्याखाली आहे. इथे काहीही नवीन रिबिल्ट वगैरे केलेलं नाही आहे. जसं मंदिर बाराव्या शतकात बांधलेलं होतं जसंच्या तसं आहे. आणि इथे एक केअरटेकर काका असतात. इथे कोणतेही मंदिराच्या बाहेर दुकानं वगैरे तुम्हाला पाहायला मिळणार नाहीत. आणि इथं तुम्ही पूजा वगैरे पण अशी मोठी करू शकत नाही, फक्त येऊन इथं बघू शकता आणि दर्शन वगैरे घेऊ शकता. कोणता सण वगैरे असेल तर जे केअरटेकर आहेत तेच इथं थोडीफार पूजा करतात, बाकी कोणालाही अलाउड नाही आहे. परंतु इथले व्हायब्रेशन्स खूप छान आहेत, याची दिशा सर्व काही गोष्टी खूप छान प्रकारे केलेली आहे, कारण की खूप जुनं मंदिर आहे. तर इथले व्हायब्रेशन्स खूप स्ट्रॉंग आहेत असं मला खूपदा फील होतं. इथं दर्शन केल्यानंतर ना आमचा विचार होता की थोडंसं मार्केटमध्ये जाऊयात आणि काही शॉपिंगला करता येईल का बघूयात.
कारण की नवीन वर्षाची सुरुवात आहे तर थोडंसं खर्च झाला तरी चालेल असं आमचं होतं. तर मग त्याच्यानंतर ना आम्ही बाहेर पडलो मंदिराच्या आणि मग मेन गावामध्ये गेल्यानंतर ना आम्ही थोडंसं ज्यूस वगैरे घेतलं. इथं एवढे भारी भारी नावं होते बघा, इथं गंगा जमुना सरस्वती, मारामारी, दोस्ती, दिल्लगी अशी नावं होती ज्यूसची. आणि त्यांनी समोर त्याच्यामध्ये काय तुम्हाला मिळणार आहे ते सुद्धा दिलं होतं. हे खूप वेगळं वाटलं मला, कारण की दोस्तीमध्ये पायनॅपल प्लस ऑरेंज असं खूप काही वेगळं वेगळं होतं. त्यानंतर आम्ही झुडिओमध्ये गेलो, तिथं थोडीशी शॉपिंग केली आणि परत घरी आलो. घरी येईपर्यंत वेळ झाला होता आणि दोघांनाही खूप भूक लागली होती. मग डोसा आम्ही खायचं ठरवलं. घरी डोसा बनवला आणि घरीच बनवलेलं लोणी त्याच्यावरती घालून मस्तपैकी डोशावरती ताव मारला. त्याच्यानंतर ना एक छोटीशी नॅप घेतली. ठरवलं होतं की छोटीशी नॅप होईल, परंतु नंतर उठेपर्यंत सहा वाजले होते. मग झोपेतून उठल्यानंतर ना थोडासा चहा घेतला आणि आजचा दिवस छान गेला. पुढचे सर्व दिवस वर्षातले असेच जावो अशी देवाकडे प्रार्थना करून आजचा दिवस आम्ही संपवला. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूयात अशाच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.